वसईच्या वैभव गॅलेक्सी हॉटेलमध्ये पोलिसांनी रेड मारून जवळपास पंच्याहत्तर हजारांचे कोकीन जप्त करण्यात आलेले आहे. वसई पोलिसांना गुप्त माहितीदारांकडून माहिती मिळाली की या वसईच्या पारनाका परिसरात जे Vaibhav Galaxy hotel आहे त्याच्या रूम नंबर दोनशे नऊमध्ये काही लोक बसलेले आहेत आणि तिकडे कोकीन बनवण्याचं काम चालू आहे. त्या धर्तीवर पोलिसांनी छापा मारला आणि दोन इसमांना जे आहे की अटक केलेली आहे आणि या दोघांची रवानगी सध्या तुरुंगात करण्यात आलेली आहे आणि यांच्याकडून कोकून कोकेन बनवण्यासाठीचा रॉ मटेरियल असं तो देखील जप्त करण्यात आलेला आहे. मोहम्मद वसीम मोहम्मद सईद खान हा चाळीस वर्षाचा हा एक आरोपी आहे. हा राहणारा शिळफाटा इथे आहे. तर मुस्कान मोहम्मद युनुस शेख हे सव्वीस वर्षाची आहे, महिला आरोपी आहे आणि ही देखील वडाळा मुंबई इथे ह्या परिसरामध्ये राहत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आणखीन किती आरोपी आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. आणि एका हॉटेलमध्ये बसून जर अशा प्रकारचं कोकेन ड्रग बनवलं जातं, विकलं जातं, त्यामुळे Vasai विरार परिसरात अशा अनेक हॉटेल्समध्ये अशा प्रकारचे धंदे चालू आहेत की नाही असा संशय पोलिसांना आहे. आता या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेला आणि यांच्या मार्फत आणखीन आरोपी आता शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. याआधी देखील मीरा भाईंदर पोलिसांनी जे आहे की याआधी देखील पोलिसांनी जे आहे की मीरा भाईंदर पोलिसांनी ड्रग्सची फॅक्टरीज उद्ध्वस्त केली होती. त्यामुळे पोलिसांचे येत्या काळामध्ये पावलं आहेत की संपूर्ण ड्रग्ज आहे हा वसई विरार परिसरातून नष्ट करायचा. त्यामुळे पोलिसांनी आवाहन केलेलं आहे की तुमच्या परिसरात कुठे ड्रग्ज विक्री होत असेल, ड्रग्सचं सेवन होत असेल तर आम्हाला संपर्क करा.